आणि आता पुढच्या बातमीकडे वळतोय. भूम आणि परंडा शहर बंदचं आवाहन करण्यात येत आहे. तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना धमकी आल्यानं शिवसैनिक आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. शिवसेना कार्यकर्ते निषेध मोर्चा काढणार आहेत. माजी मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना जीवे मारण्याची धमकी आली आणि आता शिवसेनेच्या वतीने आक्रमक भूमिका घेतली जाते. भूम आणि परंडा दोन्ही शहर बंद ठेवण्याचं आवाहन केलं जात आहे. या प्रकरणी आज परंडा शहरात रास्ता रोको करण्यात येतोय, तर भूम येथे शिवसेनेच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी उदय साबळे. उदय, आता सध्या भूम आणि परंडा बंदचं आवाहन करण्यात येत आहे. तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना धमकी आली आणि त्यानंतर पुन्हा एकदा संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलेलं पाहायला मिळत आहे. त्यांनाही तशाच प्रकारची धमकी आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती, तिथलं वातावरण सध्याचं कसं आहे आणि बंदला कसा प्रतिसाद मिळतोय?
नक्कीच प्रज्ञा, जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राचे माजी आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे आणि धाराशिव जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना जे आहे ते धमकी देण्यात आली आहे. खरं तर हे पत्र, धमकीचं पत्र त्यांना देण्यात आले आणि हे पत्र, या पत्रामध्ये जर आपण पाहिलं तर उल्लेख करण्यात आलाय की तुमचा
काही कारणास्तव तांत्रिक अडचणींमुळे उदय साबळे यांचा संपर्क तुटलेला आहे. आपण पाहतोय भूम आणि परंडा शहर बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं होतं आणि त्याला प्रतिसादही मिळताना दिसतोय. तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना, दोन्ही पुतण्यांना धमकी आल्यानं शिवसैनिक आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. शिवसेना कार्यकर्ते निषेध मोर्चाही इथे काढणार आहेत. तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत आणि केशव सावंत या दोघांनाही जीवे मारण्याची धमकी आली, तसं पत्र देण्यात आलं. 100 रुपयाची नोटही त्या पत्रासोबत देण्यात आली. तर शिवसेनेच्या वतीने आज भूम आणि परंडा दोन्ही शहर बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं होतं शासनाच्या शिवसेनेच्या वतीने. आणि त्यानंतर आता सध्या आपण पाहतोय बंदला प्रतिसाद मिळतोय. या पत्रात नमूद करण्यात आलं होतं की संतोष देशमुख, मसाजोगच्या संतोष देशमुख सारखी तुझी हालत करू अशी धमकी इथे देण्यात आली होती आणि त्यानंतर या प्रकरणाला अजूनच वळण लागलेलं पाहायला मिळतंय.